जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे एक अपार पुस्तकप्रेमी व्यक्तिमत्व, ज्यांची पुस्तकांची आवड कधीही न संपणारी तृष्णा झाली होती आणि त्यासोबतचे एक वेगळेच नाते निर्माण झाले. जणू त्यांच्या रोजच्या जीवनाचा भाग म्हणून त्यांच्या आयुष्यभर सोबती म्हणूनच राहिली. या गोष्टीमुळे त्यांची स्मरणशक्ती अफाट बनली होती. एकदा परदेशातून त्यांनी एका बोटीतून अनेक पुस्तके पाठवली होती, पण ती बोट दुर्दैवाने बुडाली. जेव्हा बाबासाहेबांना ही गोष्ट समजली तेव्हा ते पुस्तकाच्या विरहात, दुःखात 2 दिवस रडत होते. बाबासाहेबांचं आपल्या पुस्तकावरचं पराकोटीचं प्रेम होतं. ते म्हणत, लोकांनी माझी अवहेलना केली, पण याच पुस्तकाने मला ज्ञान दिलं, म्हणून मी पुस्तकाच्या बाबतीत इतका जागरूक आहे. जर माझ्या घरावर जप्ती आली किंवा माझ्या सर्व चीज मौल्यवान वस्तू नेल्या तरीही मी शांत बसेन, पण माझ्या पुस्तकांना कोणी हात लावला तर मी कदापि ते सहन करणार नाही. याच पुस्तकप्रेमी बाबासाहेबांनी सर्वांना एक संदेश दिला. तुमच्याकडे 2 रुपये असतील तर 1 रुपयाची भाकरी घ्या आणि 1 रुपयाचं पुस्तक, कारण भाकरी तुम्हाला जगायला मदत करेल तर पुस्तक कसे जगायचं ते शिकवेल. बाबासाहेबांना आपल्या अभ्यासात व्यत्यय अजिबात आवडत नव्हता. एकदा जगातील अनेक देशांच्या घटनांचा अभ्यास करण्यासाठी बाबासाहेबांनी 14 दिवस खोलीला बाहेरून कुलूप लावून स्वतःला कोंडून घेतलं होतं. त्यावेळी त्यांना एका लहान खिडकीतून चहा व जेवणाची व्यवस्था केली होती. या प्रसंगातून समजते त्यांच्या लेखनाची व वाचनाची एकाग्रता किती पराकोटीची होती. अर्थातच त्यांची ही सर्व मेहनत मानवमुक्तीच्या लढ्यात न्याय व हक्कासाठी सुरू होती आणि त्यांनी सर्व मानवजातीला न्याय मिळवून दिला. कोट्यावधी लोकांचे उद्धारकर्ते झाले. त्रिवार वंदन त्या महामानवाला. जय भीम, जय शिवराय.